इस्लामपूरची जी लढत आहे, इस्लामपूर जिल्हा सांगली येथील जी लढत आहे ती खूपच लक्षवेधी अशी लढत आहे. कारण शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष हे जयंत पाटील यांच्या विरोधात निशिकांत पाटील हे अजित पवार गटाचे आहेत आणि त्यामुळं शरद पवार गट विरुद्ध अजित पवार गट असा एक टफ सामना, खूप मोठा सामना येथे निर्माण झालेला आहे आणि यामधून कोणता पक्ष जिंकतो किंवा कोणता माणूस जिंकतो हे महत्त्वाचं आहे. आता येथे जर बघितलं तर 2019मध्ये हे निशिकांत पाटील हे भाजपचे बंडखोर अपक्ष म्हणून होते. त्यामुळं अपक्ष असल्यामुळे तरी त्यांनी 43,394 इतकी मतं मिळवली आणि जयंत पाटील हे राष्ट्रवादीचे होते, त्यांनी 1,15,563 इतकी मतं मिळवली. पण हे निशिकांत पाटील त्यावेळेस अपशब्द होते किंवा अपक्ष होते, भाजपचे बंडखोर अपक्ष होते, पण त्यांना इतकी मतं मिळणं हे विशेष आहे. आणि आता ते परत अजित पवार गट, त्याच्यानंतर त्यांना एक शिंदे गट, त्याची शिवसेनेचा आणि भाजपचा पाठिंबा असल्यामुळे, कारण ते भाजपचे बंडखोर होते आणि आता भाजपचे अधिकृत आहेत, त्यामुळं ह्या जयंत पाटलाला धोकाही संभवू शकतो अशी एक शक्यता यावेळेस निर्माण झाली आहे. कारण या पेठ इस्लामपूर मतदारसंघामध्ये सांगली रस्त्याचं रुंदीकरण अनेक वर्षापासून रखडलं होतं. मात्र महायुतीचं सरकार आल्यावर या रस्त्याचं रुंदीकरणाचं काम मार्गी लागले, परंतु रुंदीकरण धीम्या गतीने सुरू असल्याची एक टीका होती की एवढा वेळ लावतात का या काम करायला. त्यानंतर या मतदारसंघातील इतके वर्ष आमदार असूनही हे जयंत पाटील यांच्या संदर्भामध्ये पानंद जे रस्ते असतात सर्वसामान्य, तर त्या रस्त्याची कामं अद्यापपर्यंत काही झालेली नाही आहेत. आणि इस्लामपूर शहरामध्ये ज्या दर्जेदार मूलभूत सुविधा द्यायला पाहिजे होता त्यांचाही काय येथे अभाव आहे. आणि रस्ते, पाणीपुरवठा, त्याच्यानंतर एक वाहतूक कोंडी हे जे प्रश्न आहेत ते तसेच आहेत. आता येथे त्यांच्या व्यक्तिगत, आता बघा, सहकारी साखर कारखान्याचा विस्तार झाला, बँकेचा विस्तार झाला, संस्थेचा विस्तार झाला, त्यांच्या अनेक शाखा निघाल्या बँकांच्या किंवा सहकारी साखर कारखान्याची गाळप शक्ती वाढली वगैरे वगैरे. पण औद्योगिक विकास असा सर्व लोकांच्या दृष्टिकोनातून काही एवढा झालेला नाही दिसत. त्यामुळं नवीन उद्योग आणि रोजगार निर्मिती या मतदारसंघात झालेली नाही. आणि इथं एक महत्त्वाचा मुद्दा झाला असतो की बारामतीचा जो विकास केला एकंदरीत पवार कुटुंबियांनी, तसा इथं या इस्लामपूर शहरात किंवा इस्लामपूर मतदारसंघामध्ये तसा काही झाला नाही. हे अध्यक्षच आहेत शरद पवार गटाचे. बस इतकीच यांची माहिती आहे. त्यानंतर लोक अद्यापही आहे म्हणून आहे, कारण त्यांना प्रतिस्पर्धी चांगल्या पद्धतीचा मिळाला नाही म्हणून ते निवडून येत गेलेले होते असं काही लोक म्हणतात. पण शरद पवार गटाचे हे जे जयंत पाटील आहेत हे जर 7 वेळा निवडून गेले, कारण त्यांच्या पुढं प्रतिस्पर्धी तशा पद्धतीचा काही नव्हता, म्हणजे एकदम निवडून येण्यासाठी टपला फाईट असं. मग हे थोड्या थोड्या मतांनी निवडून येत जायलेत किंवा अधिक मतांनी निवडून आले. आणि त्यामुळं हे जेव्हा आठव्यांदा निवडणुकीला आता जातात तर त्यांना एक वेगळीच प्रकार झाला आहे की हे आता मुख्यमंत्रीपद यांना मिळणार आहे, मुख्यमंत्रीपद मिळणार आहे. आता निवडणुकीमध्ये मुख्यमंत्री मुख्यमंत्री म्हणून संगमनेरमध्ये बाळासाहेब थोरात चर्चा आहे. तिकडं एक आपले जे नाना पटोले त्यांची एक भावी मुख्यमंत्री म्हणून आहेत, किंवा हे जयंत पाटील यांनाही मुख्यमंत्री म्हणून हे केले. पण ह्या मतदारसंघामध्ये या जयंत पाटलाला घेरण्याची युतीची जी रणनीती आहे ती अतिशय महत्त्वाची आहे. कारण भाजपचे जिल्हाध्यक्ष हे निशिकांत पाटील आहेत, यांनी ऐन निवडणुकीत अजित पवार गटात प्रवेश घडवून आणल्याची खेळी राजकीय नेत्यांनी त्यावेळेस केलेली आहे. आणि त्याचा परिणाम असा होईल की अजित पवार गटाचे जे मतं आहेत, त्यानंतर भाजपची मतं आहेत, त्यानंतर शिंदे सेनेची मतं आहेत, ही सगळी मतं त्यांना मिळणार असल्यामुळे या जयंत पाटील यांचं सीट कधीकधी धोक्यात येऊ शकतो. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे जयंत पाटील हे शरद पवार यांच्या पाठीशी कायमस्वरूपी उभे राहिले आणि त्याला कारण हे तसं होतं, कारण काँग्रेसमध्ये राष्ट्रवादीमध्ये जे फूट पडल्यानंतर ते एकनिष्ठेने शरद पवार यांच्या पाठीशी राहिले आणि काही जे लोक होते ते अजित पवार यांच्याबरोबर गेले. ते मोठमोठे लोक होते, ते तुम्हाला माहीतच आहे त्यांची नावं वगैरे. हां, तर हे तिकडे गेल्यानंतर अजित पवार यांच्यासोबत गेल्यानंतर ते मंत्री झाले आणि त्यामुळे अजित पवारच्या टार्गेटवर हे जयंत पाटील आहे. जयंत पाटील आता त्याचा बदला घ्यायचा की जे तुम्ही अजित पवार गटाबरोबर आलेले नाही म्हणून त्यांना एक तशा पद्धतीचा धडा शिकवायचा असंही ते लोक म्हणत आहेत. त्यामुळं 2019च्या निवडणुकीत बंडखोरी करून दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळवलेले निशिकांत पाटील यांना त्यांनी या निवडणुकीमध्ये उतरवलेलं आहे. आणि यामुळं कदाचित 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 जयंत पाटील यांचा पराभव होणं किंवा करणं, पराभव होणे किंवा करणं यासाठी ही त्रिमूर्ती कामाला लागलेली आहे.
आणि आता यामध्ये जयंत पाटील यांचं पूर्वीचं घड्याळ चिन्ह आता त्यांच्या विरोधात वापरलं जाणार आहे. तो एक महत्त्वाचा मुद्दा येथे आलेला आहे, कारण ते घड्याळावर निवडून येत होते मागच्या निवडणुकीमध्ये आणि आता हे घड्याळ एकंदरीत त्यांच्या विरोधात आहे. त्यामुळं हे घड्याळाला जी पडणारी जी मतं आहेत ती त्यांच्या विरोधात जातील. त्यामुळं ह्या जयंत पाटील यांचं जे स्थान आहे ते डळमळीत झाल्याचं सध्या तरी दिसत आहे. परंतु ऐनवेळेस हे लोक काय काही चमत्कार घडवतात, मतदारावर कशा प्रमाणाचा प्रकारे एक प्रभाव टाकतात, हा निवडणुकीच्या वेळेचा मुद्दा आहे. कार्यकर्ते कसे कामाला लावतात किंवा सर्व मतदारसंघामध्ये कशा पद्धतीने एक वेगवेगळ्या पद्धतीच्या ज्या युक्त्या वापरून मतं मिळवण्याचा प्रयत्न करतात, त्यावरही निवडणुकीचं भवितव्य अवलंबून असतं. कारण एका एका रात्री रात्रीमध्ये मतदान कसं काय फिरलं बुवा वगैरे चर्चा लोक करत असतात. कारण कालपर्यंत हे त्यांच्या बाजूने होते आणि आज हे यांच्या बाजूने आले, तर हे नेमकं घडलं कसं काय एका रात्रीत? म्हणजे हा जो मुद्दा आहे चमत्काराचा, तोही जर घडला तर हे जयंत पाटील हे अटीतटीच्या निवडणुकीत निवडून येतील अशी शक्यता निर्माण झाली आहे. परंतु सध्या घड्याळ विरोधी गेल्यामुळं हे आज तरी त्यांच्या पद्धतीमध्ये ते निवडून येण्याची शक्यता किंवा कमी असली तरी किंवा ते फार टफ फाईट होण्याची शक्यता या मतदारसंघामध्ये निर्माण झालेली आहे. आणि एक शेवटी एक यामध्ये इस्लामपूर हा सांगलीतला सर्वात महत्त्वाचा मतदारसंघ असून संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष या मतदारसंघाकडे लागलेलं आहे की कशा पद्धतीने, आणि हे राज्यकर्त्यांचंही लक्ष लागलेलं आहे की मुख्यमंत्री अजित पवार गट, भाजप यांचंही लक्ष आहे या मतदारसंघावर खूप खूप आहे. कारण कसं केलं, कारण एक महत्त्वाची हे शरद पवाराबरोबर का गेले म्हणून त्यांना एक पराभूत करण्याचा प्रयत्न हे करत आहेत आणि त्याला कितपत यश येतं हे आपल्याला पाहायला मिळेल. परंतु सध्या तरी हे जयंत पाटील यांचं स्थान तुर्तास डळमळीत आहे असं वाटतंय. परंतु जे जे सांगितलं चमत्कार रात्रीचा, तर तशा पद्धतीचं काही घडलं कार्यकर्त्यांचं तर ते अगदी व्यवस्थितपणे नाही तरी एक अटीतटीच्या निवडणुकीमध्ये निवडून येऊ शकतात. म्हणजे हा जो भाग आहे तो प्रत्यक्ष लोकांच्या संदर्भामध्येच मतदार कशा पद्धतीचा निर्णय घेतात त्यावर हे सगळं अवलंबून आहे. कारण ऐन मतदानाच्या वेळेस लोक आता काही जरी बोलले तर ऐन वेळेच्या निवडणुकीच्या वेळेस कोणाला मत देतात आणि कसं मत देतात हे काय ते सांगत नाहीत. आमचं ATM new world channel संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त लोक बघत असतात, लाखो लोक बघत असतात, सबस्क्राईब करतात, शेअर करतात, लाईक करतात. आपणही या चॅनलला जास्तीत जास्त एक कॉमेंट करून, त्यानंतर लाईक शेअर करून आमच्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून शेअरही करा.